हे ओले काजू बिया टाकायचे हे बघा. नमस्कार, आज मी तुम्हाला काजूची भाजी करून दाखवणार आहे, म्हणजेच काजू मसाला. मी तुम्हाला पहिले दोन प्रकारचे कोकणी पद्धतीने भाजी करून दाखवली आहे. मस्त म्हणजे सर्वांना तो व्हिडिओ आमचा आवडला. अगदी आम्ही आमच्या शे बागेतून काजू बिया काढून आणून कापून तशी ती भाजी करून दाखवली आहे. आणि आता मी तुम्हाला काजू मसाला अगदी घरगुती साहित्यात जसं हॉटेलमध्ये मिळते ना तशी भाजी मी तुम्हाला आज करून दाखवणार, सोप्यात सोपी आणि घरगुती साहित्यात. त्यासाठी साहित्य बघा, हे मी तीन कांदे घेतले आहेत कापून, असे उभे उभे कापून घेतले आहेत जाडसर. टोमॅटो घेतलाय दोन कापून असं जाडसर, दोन आल्याचे तुकडे, एक मिरची घेतली आहे आणि दहा पंधरा ह्या लसणीच्या पाकळ्या घेतल्यात आहेत. हे बघा सालं काढून घेतलीत आहेत. आपला लाल मसाला, हळद, गरम मसाला, मीठ, तेल आणि पाणी. आणि खडे मसालेमध्ये बघा हे तमालपत्र दोन, दोन हे दालचिनीचे तुकडे, जिरं, चार काळी मिरी आणि तीन लवंग आणि हे काजू बी बघा. हे कसं आमच्या घरातलेच आहेत ना काजू बिया. काजू बियांना कसं चीक असतो, मग मी काय केलंय, गरम पाणी गरम पाण्यात ह्याची उकळ काढून घ्यायची आपल्याला हे काजू बिया. म्हणजे कसं उकळत्या पाण्यात दोन तीन मिनिटं टाकले ना की साली पण आपणच निघतात आणि हे चीक पण निघून जातो.
या काजू बिया कशा उकडवायच्या ना हे पण आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे.
हा
त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
आता मी हे कसे ओले काजूगर घेतले आहेत, आता कसं सीझन आहे ना.
तुमच्याकडे समजा हे ओले काजू बिया नसतील ना तर तुम्ही सुके काजूगर बाजारात मिळतात ना सुके काजूगर, ते घेतलात तरी पण चालेल. पण ते काजूगर तुम्हाला एक चार ते पाच मिनिटं गरम पाण्यात चांगले शिजवून घ्यायला लागतील.
हा आता आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, एक वाटण करून घ्यायचं आहे. हे कांदा, टोमॅटो, आलं, मिरची, लसूण ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. कढई ठेवली आहे तापत, ह्याच्यात तेल टाकायचं आहे, आलं, मिरची आणि लसूण तेलात आपल्याला असं जरा भाजून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम काळं नाही करायचं आहे. या वाटणाची चव अगदी भारी, एक नंबर लागते.
हा, आणि ग्रेव्ही पण मस्त होते.
हा आपल्याला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल ना तर आपण कसं हे कांदा जास्त घ्यायचा, जरा कांदा टोमॅटो नाही हवे, मग रशेदार होणार चांगली.
हा,
हे बघा कलर फक्त बदलेपर्यंत आणि असा नरम करून घ्यायचे फक्त. जरा कांदा कसा नरम झाला आहे ना असा फक्त नरम करून घ्यायचा झालं. आणि ताटात एका ओतून असं थंड करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून, लागलं तर पाणी टाकायचं आणि एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं. हे बघा बारीक असं वाटण करून घेतलं. आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत. आता आपण ह्याच्यात तेल ओतूया.
रोजच्यापेक्षा जरासं जास्त तेल नाही हवे, असं जरा वेगळ्या पद्धतीचे आहे ना म्हणून.
हां
तेल तापलंय, आता आपण ह्याच्यात हे खडे मसाले टाकायचे आहेत. आपल्याला हे वाटण टाकायचं आहे. आता हे वाटण टाकल्यावर आपण ना गॅस फास्ट करायचा आणि हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे कसं हे वाटणाचा सगळा कच्चेपणा असतो ना कांद्याचा वगैरे, तो निघून जातो. मग वाटण बघा चांगलं असं परतून घेतलंय आणि आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे. आता मी हा लाल मसाला, आमचा घरगुती लाल मसाला टाकते. ह्याच्यात तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलात ना कलरसाठी तरी पण चांगला, म्हणजे कलर चांगला येईल नाही बे असं.
हां
हे बघा थोडीशी हळद, गरम मसाला आणि हे मसाले आता हे कमी गॅस करून असे फिरवून घ्यायचे, परतून घ्यायचे चांगले. बघा बघा हे वाटण आणि हे मसाले तेल सुटेपर्यंत आपण हे परतवायचे. वाटणाला पण बघा कसं तेल सुटलंय आणि कलर पण आपला बदलला आहे. बघा मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आणि आता आपण ह्याच्यात हे ओले काजू बिया टाकायचे हे बघा. आणि आता ह्याच्यात आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी पण जरा असं कोमट करून घेतलंय मी. आणि आता आपल्याला हा गॅस फास्ट करायचा आहे. हे बघा असं एवढं पाणी ओतायचं.
म्हणजे एक कड काढला की भाजीची शिजवण व्हायला पाहिजे.
हा कड आला की जरा गॅस कमी करायचा आणि भाजी आपली ही शिजवून घ्यायची चांगली. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गॅस फास्ट करायचा आणि कड काढून घ्यायचा. आता आपण हा गॅस कमी करायचा आणि चांगले काजूगर हे शिजवून घ्यायचे.
जास्त नाही, एक चार ते पाच मिनिटं ती भाजी तयार होईल.
हा आणि परत झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि शिजवून घ्यायची.
कशी मस्त झाली आहे भाजी बघा. कलर बघा, कलरवरनं तुम्हाला समजेल काय हवे कशी झाली आहे अगदी काजू बियाची भाजी म्हणजेच काजू मसाला,
हां, मस्त अगदी चविष्ट चमचमीत भाजी आणि झणझणीत पण.
चमचमीत. होय, हे बघा असे बिया पण असे शिजायला पाहिजे चांगले, म्हणजे तरच ती खायला पण बी भारी लागते नाही हवे शिजलेली अशी, तुटायला पण नाही पाहिजे आणि जास्त अशी म्हणजे दोन तुकडे व्हायला नाही पाहिजे, पण शिजायला पाहिजे चांगली.
हां, मग चव छान लागते
चव चव छानच अगदी. आणि खाताना पण सांगते तुम्हाला, ही लगेच अशी खायला नाही द्यायची, अशी जरा उतरून ठेवायची आणि झाकण ठेवून उतरून ठेवायची, म्हणजे चांगलं असं तेल बिल त्याच्यावर अगदी सुटलेलं छान अगदी बाजारसारखी म्हणजे हॉटेलसारखी भाजी तयार.
आणि छान मुरते पण ती भाजी.
हां, काजूची भाजी आणि तांदळाची भाकरी, कांदा लिंबू. भाकरी बघा किती नरम आहे.
तांदळाची भाकरी पण आम्ही तुम्हाला भाजून दाखवलेली आहे, तो पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती.
हां,
त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. म्हणजे कसं रंग बघा ना, हा झणझणीत आणि ह्या भाकरीबरोबर खायला मस्तच लागतात.
मस्त तांदळाची भाकरी छानच लागते अगदी. या खायला. आज मी तुम्हाला ही काजूची भाजी म्हणजेच काजू मसाला करून दाखवलाय, अशीच्या अशी तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.